कर्जत पावन भूमी महा.
लय भार वाजतंय. स्टेशन त्या बाजू जातो. अर्धा तास झाले मी इथंच थांबलो तरी अजून परत ही चिलमीर पार्टी. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला, तुम्हाला थंबनेलमधून तर माहीतच असेल की मी कुठे चाललो. तर चला जाऊया गणपती घ्यायला, तर मजा येईल. तर नक्की बघा हा ब्लॉग. तुम्हाला दिसत आहे ते माझे मित्र आहेत, ते पण चाललेत गणपती घ्यायला, मी पण चाललो. आज पहिली बारी आहे माझी गणपती घ्यायची. ही चिलमीर पार्टी.
लोक बरं असो का ना असो. अरे आपली गावात बरं लोक तुम्हाला काय ना माहित.
गणपती घ्यायला गेलेलो गणपती इथे, तर तिथे काही शूट करायला भेटलं नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओ काढले ते तुम्हाला मी दाखवू शकतो. तर मी आता चाललो आहे कर्जतमध्ये मार्केटमध्ये, तुम्हाला मार्केट दाखवतो कर्जतचा कसं जाऊया. तर मी आता थोड्या तिथून मी रिक्षा पकडून किंवा हेल्प मागून कुणाच्या गाडीवर तर मी जाईन. तर चला आता मी थोड्या वेळात पोचन हायवेवर. हा कर्जतकडे जातो आणि हा डिकसळ पाली या बाजू जातो, भुईपूर रोड स्टेशन त्या बाजू जातो. पण गा रिक्षा पण नाही आली, काही बाईक पण नाही आली. बाईक येतात पण काही डबल डबल सीट. अर्धा तास झाले मी इथंच थांबलो तरी अजून परत.
Dancing on the moon, feel the night. Dancing on the moon, shining bright.
भावानं मला इथं चार पाट्यावर सोडला बाईकवाल्याने. तर मी आता चाललो पुढं चालत कर्जत मार्केटकडे. आज शुक्रवार आहे, भर भरपूर भरला असेल. तर जाऊया आपण मार्केट बघूया, नक्की ब्लॉग बघा. आता चार पाटा सोडून इथं पुढं तर चाललो आता मी मार्केटकडे. पहिला स्टेशन लागलं, त्याच्या मागे तिकडं मार्केट आहे. तर आपण चालत चालत जाऊ. तर आपण पोचलो निरगुडे फाट्यावर. इथे दोन फाटे लागतात, या बाजू इकडे गुंडग्याकडे जाते आणि खाल्ल्या बाजू इकडे स्टेशनकडे जाते. चला आपण जाऊ स्टेशनकडे. स्टेशनवरून जाऊ वरती त्या बाजू, त्या बाजू मार्केट भरलं. तर आपण पोचलो स्टेशनला. तर आपण जाऊ ब्रिजवरून त्या बाजू मार्केटकडे. तर हा पूर्ण कर्जत स्टेशन. वरच्या बाजून येतात त्या जातात सीएसटीकडे आणि खाल्ल्या बाजू येतात ते जातात खोपोली, लोणावळा या वरच्या साईडला जातात.
भूमीवरती रत्न चमचमती, ह्या भूमीवरती.
रत्न चमचमती, जणू कोहिनूर हिऱ्या समान, जणू कोहिनूर हिऱ्या समान. ही कर्जत पावन भूमी महान आहे रत्नांची खाण. ही कर्जत पावन भूमी महान आहे रत्नांची खाण.
मी चाललो आता मार्केटकडे, स्टेशनच्या बाजूने आलो, इकडून पुढे चाललो आता मार्केटकडे चालत चालत. तर चला मार्केटमध्ये भेटूया. तर भावाने एवढी गर्दी आहे की सांगू शकत नाही, किती गर्दी आहे बघा.
अरे ऊन पडलाय. बावड्या मस्त वाजन आहे.
लय भार वाजतंय.
त्याला चालत
आणि आवडे जागी ट्रॉफिक लागले, शूट नाही करायला भेटलं. तर गणपती शॉपिंग होती, तर मला काय एवढे शूट नाही करायला भेटलं, जेवढे शूट केलं तेवढे मी अपलोड करतो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.